नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा विषय असा आहे की बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या घरात या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे आणि सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य जे आहे ते नष्ट करायचं आहे. याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आषाढी एकादशी ही सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारी या दिवशी आलेली आहे. प्रत्येक महिन्यात एकादशी तिथी येत असते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशी तिथीचे महत्त्व हे वेगळे वेगळे असते. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. तुम्ही जर का प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत करत नसाल तर आषाढी एकादशीचं व्रत हे सर्वांनी आवर्जून करायचं आहे. जर का आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला संपूर्ण वर्षभरातील एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी आषाढी एकादशीचं व्रत करून भगवान श्रीहरी विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे हा दिवस आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वजण करू शकतो. ह्या उपायासाठी आपल्याला हे एक पान घेऊन यायचं आहे. यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य निघून जाईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, कर्ज संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकतात. हा उपाय आपण कोणत्याही इच्छेसाठी करू शकतात. तुम्ही जर का जॉब करत असाल तर तुम्ही तुमच्या सवडीनुसार दिवसभरात केव्हाही हा उपाय करू शकतात. शक्यतो हा उपाय तुम्ही सकाळी करण्याचा प्रयत्न करा किंवा संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. आषाढी एकादशीचा संपूर्ण दिवस हा शुभ आहे. आपल्याला जर का खूप कष्ट करूनही नशिबाची साथ मिळत नसेल, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत नसेल, आपल्या घरातील दरिद्री ही कायमची निघून जाण्यासाठी आणि पतीची, मुलांची प्रत्येक कामात प्रगती होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय तुम्ही या आषाढी एकादशीला आवर्जून करा. तसंच प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी अखंड वास करेल.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय शंभर टक्के आपल्या मनातील इच्छा ह्या पूर्ण करतात. यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. पान घेताना तुम्ही ते थोडं मोठं बघून घ्या. तुटलेलं, फाटलेलं, खराब झालेलं पान आपल्याला उपायासाठी वापरायचं नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशी तिथीच्या दिवशी आपल्याला तुळशीचं पान हे चुकूनही तोडायचं नसतं. त्यामुळे तुळशीचं पान तुम्ही हे आदल्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात. आता आषाढी एकादशी ही बुधवारी आलेली असल्यामुळे तुम्ही तुळशीचं पान हे मंगळवारी तोडून ठेवू शकतात. पान तोडल्यानंतर तुम्हाला ते एका डब्यात किंवा पिशवीत ठेवायचं आहे आणि आषाढी एकादशीच्या टायमाला तुम्हाला हे तुळशीपत्र तुम्हाला उपयोगात आणायचं आहे. तुळशीचं पान घेतल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्या. उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. उपाय तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच करणार असाल तर आपण देवघरामध्ये दिवाबत्ती केलेली असतेच आणि तुम्ही जर का हा उपाय नंतर करणार असाल तर सर्वात अगोदर तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप तुम्ही लावून घ्या. यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. त्यानंतर बसायला तुम्हाला अगोदर आसन घ्यायचं आहे. कोणताही उपाय किंवा कुठलीही पूजा करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल घ्या किंवा शुद्ध पाणी घ्या. याने आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे आणि ही हळदी कुंकवाच्या पेस्टने आपल्याला त्या तुळशीच्या पानावर तुम्हाला तुमची इच्छाही लिहायची आहे. अगदी थोड्या शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. तुम्ही जर का हा उपाय पैशासाठी करत असाल तर तुम्ही धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती अगदी दोन शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जर का तुम्ही घरासाठी करत असाल तर घराची प्राप्ती, जॉब किंवा नोकरीसाठी करत असाल तर नोकरी प्राप्ती, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, अगदी तुम्हाला दोन शब्दामध्ये ह्या पानावर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. ह्या वाटीमध्ये तुम्हाला एक पाच रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. यावर तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ही वाटी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. जर का तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती असेल, फोटो असेल, तुम्ही जर का त्या दिवशी त्यांची पंचोपचारे पूजा केलेली असेल तर त्यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही ही वाटी ठेवू शकतात किंवा आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, आपण त्या मूर्तीसमोर ही वाटी ठेवायची आहे. जर का तुम्ही हा उपाय सकाळी केला असेल तर तुम्हाला संपूर्ण दिवसभर ही वाटी तिथेच ठेवायची आहे. जर का तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला असेल तर तुम्हाला संध्याकाळी आणि संपूर्ण रात्रभर ही वाटी तुम्हाला देवघरामध्ये तिथेच ठेवायची आहे.
यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा, अगदी साध्या सोप्या पाच ते दहा मिनिटं लागणाऱ्या पण अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहेत. तुम्हाला सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. अगदी दोन मिनिटं लक्ष्मी अष्टक म्हणायला लागतात. तुम्ही एका ठिकाणी बसून सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणा. त्यानंतर एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हात जोडून श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला मनापासनं प्रार्थना करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलंही तुमचं काम असू द्या, तुम्ही त्या गोष्टीसाठी हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय नक्की करून बघा. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक पिवळ्या किंवा लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये आपल्याला ते पाच रुपयाचं नाणं, तुळशीचं पान आणि अकरा किंवा एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. आता वाटीमध्ये आपण जे तांदूळ घेणार आहोत हे तांदूळ आपल्याला अखंड तांदूळच घ्यायचा आहे. तुकडा किंवा तुटलेला तांदूळ अजिबात आपल्याला कुठल्याही पूजेसाठी वापरायचा नसतो. यानंतर आपल्याला याची एक पोटली तयार करायची आहे आणि तुम्हाला ही पोटली तयार करत असताना पुन्हा एकदा तुमची इच्छा प्रकट करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना करायची आहे. त्यानंतर ही तयार केलेली पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशीला बांधायची आहे. तुळशीला बांधत असताना देखील तुम्हाला तुमची इच्छा माता तुळशीला सांगायची आहे आणि ही पोटली जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुळशीला अशीच बांधलेली असू द्यायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला ही पोटली काढून घ्यायची आहे आणि तुम्हाला पाण्यात किंवा निर्मल्यात तुम्हाला ही पोटली टाकून द्यायची आहे. तुम्ही दररोज तुळशीची पूजा करताना तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावताना तुम्हाला ह्या पोटलीची देखील पूजा करायची आहे. या पोटलीला देखील तुम्ही हळदी कुंकू किंवा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेऊ शकतात आणि तुम्ही दररोज तुळशी मातेला नमस्कार करून तुमची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. या आषाढी एकादशीला तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.